ओबीसींच्या आरक्षणात होत असलेल्या घुसखोरीबाबत आज ओबीसी जनमोर्चा कोल्हापूर यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. ओबीसीतील विविध संघटनांनी यावेळी हजेरी लावत मराठा समाजाचा ओबीसीत प्रवेश करणारा हैदराबाद गॅझेटचा GR रद्द करण्याची मागणी केली. ओबीसी नेत्यांनी राज्य सरकारच्या विरोधात नाराजी व्यक्त केली. ओबीसींचे आरक्षण संपवणारा शासन आदेश रद्द करावा, बोगस दिलेले कुणबी जातीचे दाखले रद्द करावेत, शिंदे समिती बरखास्त करावी, ओबीसींचा नोकऱ्यातील अनुशेष तात्काळ भरावा आदी मागण्यांचे निवेदन निवासी जिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आले.
गॅजेटियर जर तुम्हाला मराठा आरक्षणासाठी वापरायचं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला या सगळ्या ओबीसीना SC ST प्रवर्गात घ्यायला लागेल गॅजेटियरचा आधार घेऊन. कारण गॅजेटियरच्या आधाराने जी लोकसंख्या त्यांनी दाखवली गेली ती लोकसंख्या त्यावेळेला एकूण त्या 1881चं गॅजेटियर त्यांनी पुढं आणलं आहे हैदराबादचं. हैदराबाद असेल, औंध संस्थान असेल, सातारा संस्थान असेल, या गॅजेटियरमध्ये अशा पद्धतीनं जातीला आरक्षण देण्याचा मुद्दा कुठंच नाही. म्हणजे कास्ट वाईज आरक्षणच देता येत नाही. क्लास वाईज आरक्षण देणं आणि कास्ट वाईज आरक्षण देणं हा फरक शासन जाणीवपूर्वक डोळे झाक करून त्याकडं हे करते. आणि शासनानं कालचा हा घेतला निर्णय हा 100% चुकीचा आहे. महाराष्ट्रातील सगळ्या ओबीसीवर 347 जातींवर हा प्रचंड मोठा आघात आहे आणि ओबीसी गप बसणार नाही, ओबीसी थांबणार नाही. ओबीसी याच्यासुद्धा प्रचंड मोर्चे काढेल, शासनावर प्रचंड दबाव असेल. येणाऱ्या काळामध्ये शासनाला ओबीसीची ताकद काय आहे हे दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
यावेळी ओबीसी जनमोर्चाचे राज्य सरचिटणीस दिगंबर लोहार, दलित मित्र व्यंकाप्पा भोसले, सुभाष गुरव, मोहन हजारे, मीनाक्षी डोंगरसाने आदींसह ओबीसी बांधव उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.